नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोडापे सर Yashasvi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. अ, विद्यार्थी मित्रांनो, आज अ, तुम्हाला एक नवीन शिष्यवृत्ती परीक्षा आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. ही जी अ, शिष्यवृत्ती परीक्षा आहे तर अ, बॉम्बे ग्रेटर सायन्स असोसिएशन या अंतर्गत ही एक्झाम घेतली जाते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून ही परीक्षा चालू आहे. ठीक आहे, ओके. तर यामध्ये डॉक्टर होमीभाभा बालवैज्ञानिक परीक्षा असं या स्कॉलरशिप परीक्षेचं नाव आहे. ठीक आहे, ओके. तर या परीक्षेचा जो हेतू आहे तो मुख्य म्हणजे न मुलांमध्ये विज्ञान या विषयाची रुची वाढवावी, परत त्याच्या त्या विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाची वृत्ती जागृत व्हावी आणि त्याही शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का व्यावहारिक जर का विचार जर का आपण करतो जर का म्हटलं तर पुढे जाऊन अ, जी I I T I I I टीची एंट्रन्स एक्झाम एक्झाम आहे किंवा एम बी बी एससाठी वगैरे जे एंट्रन्स एक्झाम वगैरे आहे, तर त्यासाठी म्हणून पायाभूत जे ज्ञान आहे सायन्स विषयाचं, तर त्याकरता ही जी स्पर्धा, ही जी आहे परीक्षा आहे डॉक्टर होमीभाभा बालवैज्ञानिक परीक्षा, ही खूप महा महत्त्वाची अशी परीक्षा आहे. ठीक आहे, ओके. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याही शिवाय ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा आहे वर्ग नऊ आणि वर्ग सहासाठी. हे अं, दोन वर्ग वर्गाचे विद्यार्थी अं, या परीक्षेला बसू शकतात, वर्ग नऊ आणि वर्ग सहा. तर याबद्दल अधिक माहिती जर का म्हटलं, डॉक्टर होमीभाभा बालवैज्ञानिक परीक्षा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच यामध्ये सहभाग जर का म्हटलं तर वर्ग सहा व वर्ग नऊ चे विद्यार्थी यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. अं, ते कोणत्याही अं, शाळेतले असले तरी सुद्धा तरी सुद्धा चालते. <coughs> म्हणजे English medium, semi, Marathi medium यामध्ये दोनच माध्यम असते, एक म्हणजे इंग्लिश मीडियम आणि दुसरं म्हणजे मराठी मीडियम असे असतात. आणि प्रत्येक बोर्डासाठी, मराठी बोर्डासाठी सुद्धा आणि सी बी एस सीच्या याच्यासाठी सुद्धा अं, त्यासाठी अं, त्यांनी कोटेशन केलेलं आहे, डिवायडेशन केलेलं आहे. तर यामध्ये स्पेशल सगळ्या बोर्डाचा, सगळ्या माध्यमाचा विद्यार्थ्यांना म्हणजे वाव आहे परीक्षा परीक्षेमध्ये अचिव्हमेंट करण्याचा. ठीक आहे, ओके. आता यामध्ये जे सहभाग घेणारे विद्यार्थी आहे ते वर्ग सहा व नऊ साठी, या माध्यम तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता यामध्ये जे आहे परीक्षा, हे परीक्षेचे टप्पे कसे आहे, तर परीक्षेचे टप्पे चार आहे. ठीक आहे, ओके. या परीक्षेचे टप्प्या चारमध्ये सहसा परीक्षेचे टप्पे चार जर का म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला थोडंसं असं डोकं थोडंसं हे होणार, परंतु ही परीक्षा एवढी पण क्लिष्ट नाही आहे. थोडं जर का आपलं जर का हंड्रेड पर्सेंट जर का एक्झामला जर का दिलं ते एक्झाम शंभर टक्के तुम्हाला खात्रीशीर यश देऊ शकते. ठीक आहे, ओके. यामध्ये नुकसान असं काहीच नाही आहे, फायदाच आहे. मुलांमध्ये एक जिद्द निर्माण होते, अभ्यासाची सवय निर्माण होते. आणि त्याही शिवाय जेव्हा तुम्ही विज्ञान या विषयाचा जेव्हा जेव्हा फोकस करता तर विज्ञान विज्ञानामध्ये तुमचं बेसपासून तर खूप चांगली प्रिपरेशन म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला जे उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर त्याचा पाया हा एक्झाम थ्रू कव्हर होतो, हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. होमी डॉक्टर होमीभाभा बालवैज्ञानिक परीक्षा या परीक्षा अंतर्गत तर हे जे चार टप्पे आहे, हे चार टप्पे कोणत्या स्वरूपात तुम्हाला एवढं सांगतो का, ठीक आहे, ओके. सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं तुम्हाला कळलं असेल, हे यामध्ये पार्टिसिपेट करणारे जे विद्यार्थी आहे ते सहा व नऊ सट वर्ग सहा आणि वर्ग नऊ आहे. आणि परत त्याशिवाय ही जी परीक्षेचे टप्पे आहेत, तर सगळ्यात पहिली जे परीक्षा असते ते असते लेखी चाचणी असते. ही ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचे तुम्हाला प्रश्न वगैरे दिलेले असतात. यामध्ये चार ऑप्शन दिलेले असतात. चार ऑप्शनमधून तुम्हाला जे करेक्ट अँसर आहे ते तुम्हाला क्लिक करावं लागतं. त्यामध्ये त्यामध्ये अशा प्रकारचे हे लेखी चाचणी आहे. ही सहसा तुमची लेखी चाचणी नोव्हेंबरमध्ये राहणार, नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये एक्झाम रा राहणार तुमची. त्यानंतर यामधले जे आहे विद्यार्थी पास झाले तर यामधून टोटल कमीत कमी दहा ते वीस टक्के विद्यार्थी पास करतात, ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले त्यामध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या तरी महाराष्ट्रामध्ये या परीक्षेविषयी खूप उदासीनता आहे, खूपच उदासीनता आहे. म्हणजे एक सांगायचं गोष्ट म्हणजे यामध्ये जो कट ऑफ आहे तो कट ऑफ I think कधी कधी इमॅजिन करा पस्तीस टक्क्यावर सुद्धा आलेला आहे, असं सुद्धा घडलेलं आहे. म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी गोष्ट आहे. तर याचा कट ऑफ एवढा सुद्धा आलेला आहे, ठीक आहे, ओके. तर ही खूप अशी उदासीनता म्हणावं लागेल आपल्या महाराष्ट्राची, की शेवटी मुलांना तर करिअरच करायचं असते शेवटी त्यांना, म्हणजे आणि पालकांना सुद्धा जाग वेळेवर येते, बारा वगैरे झाल्यानंतर तर रे बाबा एंट्रन्स एक्झाम दे, आणि मग वाटलं असतं मग खूप महागले वगैरे क्लास वगैरे लावून मुलांना इकडे पाठवा तिकडे पाठवा. पण त्यापेक्षा तरी मी तुम्हाला एवढं सांगतो की जर का मुलांना जर का तुमचं जर का ध्येय जर का ठरलेलं आहे का त्यांना विशेष असं उच्च त्यांना शिक्षण वगैरे द्यायचं आहे, तर मग त्यांच्यामध्ये जे आहे एक प्रकारचं त्या विषयाची गोडी, त्या विषयाची आवड, संशोधन वृत्ती करणं, एक जिज्ञासा जिज्ञासा वृत्ती, एक चिकित्सक बुद्धी वगैरे या ही सगळी हे ही जी सगळी आहे तर ही सगळे सगळं काही रेडीमेड पॅकेज तुम्हाला दुकानात भेटणार नाही. तुम्ही म्हटलं असं लाख रुपये द्या, दहा लाख रुपये द्या, ते भेटणार नाही आहे. हे सगळं सेल्फ डेव्हलप करावं लागते आणि सेल्फ डेव्हलप सेल्फ डेव्हलपमेंट तुम्हाला कशा माध्यमाने भेटणार तर याच माध्यमाने भेटू शकते, दुसरं कोणतं माध्यम नाही आहे, हेच एक माध्यम आहे. तर ही असते लेखी चाचणी असते. लेखी चाचणी पास झाल्यानंतर प्रा प्रात्यक्षिक असते. प्रात्यक्षिक मध्ये हे जे असते लेखी चाचणी ही शंभर गुणाची असते आणि नव्वद मिनिटं असतात, ठीक आहे. आणि हे जे प्रात्यक्षिक आणि याचा जो अभ्यासक्रम आहे तुम्हाला सांगतो मी, यामध्ये दहा टक्के विद्यार्थी विद्यार्थी पास झाल्यानंतर प्रात्यक्षिक असते. ही जी परीक्षा ज्यांनी कोणी पास केली तर त्या मुलांना प्रमाणपत्र मिळते, ठीक आहे, ओके. आणि परत त्याशिवाय जे दहा टक्के जे हायेस्ट जे विद्यार्थी आहे तर त्यांना पुढचं जे आहे परीक्षा, त्या परीक्षामध्ये त्यांना परीक्षेला बसता येते, ठीक आहे, ओके. पण तुम्ही लेखी चाचणी जरी पास झाले तरी कमीत कमी विद्यार्थी सरासरी आहे आणि त्यामध्ये अजून डेव्हलपमेंट होऊ शकतो, एवढं मात्र नक्की आहे. पण मी तरी सांगतो तुम्हाला शंभर टक्के प्रात्यक्षिकला ते जाऊ शकतात, ठीक आहे, ओके. आता हे जे प्रात्यक्षिक आहे हे प्रात्यक्षिक सहसा राहणार जानेवारीमध्ये राहणार, ठीक आहे, ओके. हे प्रात्यक्षिक तीस गुणाचं असते आणि याला सहा मिनिटाचा सहा ते दहा मिनिटं तुम्हाला भेटू भेटणार त्यामध्ये. प्रात्यक्षिकचा विषय सुद्धा तुम्हाला दिला राहणार त्यामध्ये. तर स्वतःहून त्याला कृती करण्याची आणि चार चौघामध्ये वावरण्याची, आपलं मत मांडण्याचं वगैरे एक डेअरिंग त्याच्या त्या विद्यार्थ्यांमध्ये येणार. सहसा जे मुलं लाजरे गोजरे वगैरे असतात त्यांना तर स्पेशली या गोष्टीमध्ये पाठवलाच पाहिजे आणि पालकांना सुद्धा धाडस करायला पाहिजे. शेवटी मुलांना संघर्षात उतायचंच आहे, मग आजपासून उतायचं ना, वेळ कशाला करायचं. ठीक आहे, ओके. खूप आहे आणि या स्पर्धेच्या जगामध्ये सगळ्याला तत्पर राहणं तेवढंच आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. तर ही असते प्रात्यक्षिक परीक्षा. प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये जे मुलं पास झाले त्यांची मुलाखत असते. ही मुलाखत सहसा मार्च महिन्यामध्ये राहणार आणि याकरता तीस गुण असतात मुलाखतमध्ये. ठीक आहे, ओके. या प्रात्यक्षिकमध्ये सुद्धा जे मुलं बसलेले आहेत त्यापैकी दहा ते पंधरा ते दहा ते पंधरा टक्के मुलं पास होतात आणि ते मुलाखतसाठी क्वालिफाय असतात. मुलाखतमध्ये तीस गुण असतात. मुलाखतचा विषय वगैरे मुलांना अगोदर दिला असतो, त्यांना स्वतःचे जे विचार असतात ते एक्सप्रेस त्यामध्ये करावं असतात, त्यांना करावं लागतात त्यामध्ये. त्यानंतर मुलाखत नंतर कृती संशोधन असते, प्रकल्प असते, त्यांना प्रकल्प सादर करावा लागतो. तर त्याकरता तीस गुण असतात, त्याकरता त्यांना सादर करण्याकरता पाच ते दहा मिनिटं त्यांना असतात. ठीक आहे. त्या हे अशा प्रकारचे पूर्ण ही अभ्यासक्रम असतात. अशा अशा प्रकारचा या परीक्षेचे टप्पे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता अभ्यासक्रम, जर का आपण अभ्यासक्रमावर जर का आलो तर सहाव्या वर्गाचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम वर्ग चार, वर्ग पाच, वर्ग सहा यामधला जो परिसर अभ्यासमधला जो विषय विज्ञान विषय आहे त्यावरच आधारित आहे. त्यामध्ये इतर कोणते विषय इन्क्लूड नाही आहे त्यामध्ये. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला जे I I T परत त्याशिवाय एम बी बी एससाठी जे एंट्रन्स एक्झाम वगैरे द्यायचं आहे तर त्याचं होलसेल जे पॅकेज आहे एक प्रकारचं ते सुद्धा त्यांना मिळत आहे. ठीक आहे, ओके. दुसरं जे आहे नाईन्थ जे वर्गातले जे विद्यार्थी आहे त्यांच्याकरता अभ्यासक्रम जर का म्हटलं सात, आठ, नऊ या तीन वर्गातला त्यांना विज्ञान हा विषय आहे. तर याचे जे आहे यामध्ये मार्काचं वेटेज कसं आहे हे मी तुम्हाला वेळोवेळी सांगतच जाणार विद्यार्थी मित्रांनो. आता तुम्हाला हा जो अर्ज आहे तर हा अर्ज तुम्हाला कुठे करावा लागेल तर त्याकरता ही एक तसं डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देऊन देणार, पण तुम्हाला असं पण सांगतो W W W dot M S T A dot in अशा प्रकारची ही शिष्यवृत्ती आहे डॉक्टर होमीभाभा बालवैज्ञानिक परीक्षा. आता यामध्ये पुस्तक कोणते रेफर करायचे, काय करायचे हे मी तुम्हाला सगळं सांगेल. स्पेशली म्हणजे ना ज्या त्यांनी एन एम एस परीक्षा वगैरे दिलेली आहे आठव्या वर्गातले विद्यार्थी वगैरे किंवा नवोदय परीक्षा वगैरे दिलेली आहे तर त्यापेक्षा खूप अशी सोपी आहे परीक्षा आहे. मी तुला मी तरी मुलांना मुलांना एवढं सांगू इच्छितो. ठीक आहे, एवढं काही टफ नाही आहे, कारण की आपल्याच महाराष्ट्रामध्ये शिक्षणाविषयी खूप जास्त उदासीनता आहे आणि त्यामुळेच त्याच कारणाने ही जी परीक्षा आहे ही परीक्षा तुम्ही सहज क्रॅक करू शकता. अशा प्रकारची ही परीक्षा वगैरे आहे.
तर मुलांनो, यामध्ये कोणतं पुस्तक वापरायचं, काय वापरायचं आहे तुम्हाला मी वेळोवेळी सांगणारच. सध्या अर्ज करण्याची प्रोसेस सुरू आहे, तुम्ही सहज अर्ज करू शकता आणि तुम्हाला अधिकाधिक मी माहिती देणार. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, अशा प्रकारचा अधिक माहितीसाठी म्हणून या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याशिवाय जर इतरही कोणते विद्यार्थी जर का असेल तर त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. ओके, धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारचा अधिक माहितीसाठी मी तुम्हाला नेहमीच भेटत राहणार. धन्यवाद. ओके, नमस्कार.